गेल्या वर्षभरात सोन्या चांदीची दरवाढ पाहिल्यावर कुणीही थक्क होईल. सोमवारी चांदीनं तीन लाखांचा टप्पा गाठला होता, तर आज चांदी दरात किलो मागं तब्बल वीस हजार रुपयांची वाढ झाली आहे. सराफ कट्ट्यावर आज चांदीचा दर तीन लाख तेरा हजार रुपये प्रति किलो झालाय, तर सोनं आज एक लाख अठ्ठेचाळीस हजारांवर गेलंय. म्हणजेच सोने दरात एका दिवसात चार हजारांची वाढ झाली आहे.
भारतात सोने चांदीच्या दागिन्यांचं प्रचंड आकर्षण आहे. सुरक्षित गुंतवणुकीच्या दृष्टीनं सुद्धा सोनं चांदी योग्य आणि सुरक्षित पर्याय असतो. गेल्या वर्षभरात सोने चांदी दरात प्रचंड वाढ होतीये. सोमवारी सोन्याचा दर प्रति तोळा एक लाख त्रेचाळीस हजार आठशे रुपये इतका होता, तर आज सोन्याचा दर एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांवर गेलाय. गेल्या चोवीस तासात सोने दरात प्रति तोळा चार हजार दोनशे रुपयांची वाढ झाली आहे, तर चांदी दराची अक्षरशः चांदी झाली आहे. गेल्या वर्षीच्या जानेवारी महिन्यात चांदी दर प्रति किलो एक लाख रुपयांपर्यंत होता. त्यानंतरचे सहा महिने हा दर किंचित कमी जास्त होऊन जवळपास स्थिर होता. पण ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर चांदी दरानं उसळी घेतली आणि काल म्हणजे सोमवारी चांदीचा दर दोन लाख त्र्याण्णव हजार इतका झाला. हाच दर आज तीन लाख तेरा हजार रुपये प्रति किलो इतका झालाय. वायदे बाजारात तर चांदीच्या दरात केवळ चोवीस तासात वीस हजारानं वाढ झाली आहे. डॉलर्सच्या तुलनेत रुपयाचं झालेलं अवमूल्यन, अमेरिकेचं टेरिफ कार्ड धोरण यामुळं सोने चांदीची दरवाढ होतीये. तर इलेक्ट्रिक बाईकसह अन्य काही औद्योगिक उत्पादनात चांदीचा मोठ्या प्रमाणावर वापर होऊ लागलाय. त्यातून चांदीचे दर वाढत आहेत असं भरत ओसवाल यांनी सांगितलं. एकूणच दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच महिन्यात सोने चांदीनं विक्रमी आणि उच्चांकी दर नोंदवले आहेत.